मनसे नेते अविनाश जाधव यांनी ठाण्यातील सरकारी रुग्णालयात रुग्णांना भेडसावत असलेल्या गंभीर गैरव्यवहारावरती तीव्र टीका केली आहे. झाडांच्या विषयासंदर्भात भेट देताना त्यांच्या लक्षात आलं की उपचारासाठी आलेल्या काही रुग्णांना डॉक्टरांकडून अशा औषधांची चिठ्ठी दिली जाते की जी रुग्णालयात उपलब्धच नाहीत, मात्र तीच औषधं रुग्णालयाबाहेरील मेडिकलमध्ये सहज उपलब्ध होत असतात. अविनाश जाधव यावेळी म्हणाले की डॉक्टरांकडे पर्यायी औषधं उपलब्ध असताना रुग्णांना दीड ते दोन हजार रुपयांची महागडी औषधं बाहेरून विकत घ्यायला का लावली जातात? डॉक्टरांनी आणि मेडिकल कंपन्यांमध्ये काही संगनमत आहे का, असा मोठा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. नाशिकवरून आलेल्या काही रुग्णांना भेटल्यानंतर हा प्रकार समोर आलेला आहे. सरकारी रुग्णालयामध्ये जी औषधं मोफत मिळायला हवी ती औषधं उपलब्ध असूनही बाहेरच्या मेडिकलवरून हजार ते दोन हजार रुपये देऊन रुग्णांना ही औषधं खरेदी करावी लागत आहेत आणि हे संपूर्ण तेथील प्रशासकीय अधिकारी करण्यास भाग पडत आहेत. हा सरळ सरळ भ्रष्टाचार असल्याचा आरोप या ठिकाणी अविनाश जाधव यांनी केला आहे. या प्रकरणात संबंधित डॉक्टरांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. संध्याकाळपर्यंत कारवाई झाली नाही तर आम्ही मोठा गदारोळ करू, असा इशाराही त्यांनी दिलाय. रुग्णांच्या आरोग्याबरोबरच त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा देखील गैरफायदा घेतला जात असल्याने हा प्रकार मोठ्या स्कॅमकडे निर्देश करीत असल्याचं अविनाश जाधव यांनी स्पष्ट केलं आहे.
मला मी आता इथे आल्याच्या नंतर मी झाडांच्या विषयात आज अ, मनोरुग्णालयाला भेट दिली होती, तर इथे काही पेशंट्स मला भेटले, नाशिकवरनं आले होते. विषय असा आहे की डॉक्टरांनी अशी अ, अशी औषधं लिहून देतात जी त्यांच्याकडे अवेलेबलच नाही आहेत आणि ती जी औषधं आहेत ती बरोबर हॉस्पिटलच्या बाहेर असलेल्या मेडिकलमध्ये अवेलेबल आहेत. याचा अर्थ काय होतो? आता त्याच गोष्ट आता ह्या डॉक्टर हॉस्पिटलचे जे हेड आहेत त्यांना मी बोलवलं होतं, तर त्यांनी सांगितलं ना पर्यायी औषधं आमच्याकडे आहेत. मग पर्यायी औषधं जर तुमच्याकडे उपलब्ध आहेत तर लोकांना दीड दीड दोन दोन हजार रुपयाची औषधं बाहेर विकत घ्यायला का लावताय? ह्याच्या मागे काय काय रॅकेट आहे की डॉक्टर्स आतमध्ये बसलेले सरकारी डॉक्टर्स आणि ह्या ज्या काही मेडिकल कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये काही संगनमत आहे का? कारण ती औषधं बरोबर इथे मिळत नाही, पण मेडिक बाहेर हॉस्पिटलच्या बाहेर असलेल्या मेडिकलमध्ये मिळतात. सो मला असं वाटतं की गरीब जनतेची फसवणूक आहे. सरकारकडे असलेल्या उपलब्ध असलेली औषधं ही लिहून न देता मेडिकलमधनं कशी काय विकत घेता येतील या प्रकारची एक स्कॅम ह्या सरकारी हॉस्पिटलमध्ये चाललाय की काय असा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. मी तात्काळ जो कोणी डॉक्टर आहे त्याला सस्पेंड करण्याची विनंती केलेली आहे. आज संध्याकाळपर्यंत तसं झालं नाही तर याचा मात्र गदारोळ आम्ही नक्की घालू, एवढं नक्की. योग्य औषधं आहेत, पर्यायी औषधं पण आहेत, पण ही लोकं अशी औषधं लिहून देतात जी सरकारी हॉस्पिटलमध्ये अवेलेबलच नाही आहेत, ती बरोबर बाहेर गेल्यावर मेडिकलमध्ये अवेलेबल होतात. सो याचा अर्थ हा भ्रष्टाचारच आहे ना. त्या जीवनाशी खेळतातच, त्याच्याबरोबर त्यांच्या आर्थिक परिस्थितीशी पण खेळतात. जी औषधं फुकट मिळाली पाहिजे त्या औषधांसाठी ही लोकं जवळजवळ अडीच अडीच तीन तीन हजार रुपये दर महिन्याला खर्च करतात. सो याचा अर्थ आहे हा आता इथे आम्हाला तीन चार पेशंट मिळाले, असे अनेक पेशंट रोज येत असतील. म्हणजे हा खूप मोठा स्कॅम्प आहे आणि हा मी तुम्हाला खात्रीने सांगतो की सर्व सरकारी हॉस्पिटलच्या बाहेर हा अशाच प्रकारचा स्कॅम कंपनी आणि डॉक्टर्स मिळून करत असतील.
मी तुम्हाला खरंच सांगतो की अ, नाशिकच्या तपोवनापेक्षाही मोठा विषय हा आहे. हा ठाण्यातला मनोरुग्णालय जे तुम्ही जर पाहाल तिथले बांधकाम एकोणीसशे दोनमधलं आहे. म्हणजे ही जवळजवळ सगळी झाडं ही शंभर सव्वाशे वर्ष जुनी आहेत, शंभर दीडशे दीडशे वर्ष जुनी ही सगळी झाडं आहेत. आणि ही झाडं सुरुवातीला इथे रेल्वे स्टेशन येणार म्हणून त्याचा एक भाग घेण्यात आला. त्याच्यानंतर मग राजकीय नेत्यांच्या, ठाण्यातल्या आमच्या राजकीय नेत्यांचे डोळे ह्याच्यावर पडले आणि आता या सगळ्याच जागा हजम करायचं काम चालू आहे. ऑलरेडी यातली अनेक जागा ही अतिक्रमणात गेलेली आहे आणि उरलेल्या जागांवर इथल्या राजकीय नेत्यांचं लक्ष आहे. मी तुम्हाला सांगतो की इथे उत्तम दर्जाचं हे जर तुम्ही जर पाहाल तर अ, उत-, उत्तम दर्जाचं गार्डन किंवा काय म्हणतो आपण, सेंट्रल पार्क उभं राहील अशा प्रकारची झाडं आहेत. अँटिक झाडं आहेत, दुर्मिळ झाडं आहेत. एक झाड मरत नसतं, त्या झाडांबरोबर तिथले पक्षी, अनेक झाडांवर आम्ही आता बघतोय तर घरटी आहेत, बरोबर आहे. ते मग ब-, ती, ते, अ, अ, पक्षी मरणार आहेत, फुलपाखरं मरणार आहेत, छोटी छोटी प्राणी मरणार आहेत, अनेक गोष्टी मारण्याचं काम ठाण्यामध्ये सुरू आहे. इथे म-, मला असं वाटतंय की एक उत्तम दर्जाचं सेंट्रल पार्क उभं राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ह्यातली एकही झाड आम्ही तोडून देणार नाही. याच्या पुढचा आमचा पूर्ण पाठपुरावा या झाडांसाठी असेल. पाच पाच सहा सहा फूट खोड असलेली मोठी मोठी झाडं आहेत आणि ती तोडून आता आम्ही यांना देणार नाही आहोत. आम्ही या सगळ्यांच्या विरोधात ठाण्यातले जेवढे विरोधी पक्ष आहेत त्या सगळ्यांना एकत्र करणार आहोत आणि या सगळ्यांच्या विरोधात एक जन आंदोलन उभं करणार आहोत. माझी ठाणेकरांना पण विनंती आहे, ठाण्यातल्या पर्यावरण प्रेमींना पण विनंती आहे, कृपया एकदा येऊन इथे भेट द्या आणि ठाण्यात काय चाललंय हे एकदा तुम्ही पहा. याच्या आधी अनेक लोक कोर्टातही गेली होती या सग-, सर्व, अ, गोष्टींसाठी. सो जर ठाणेकर एकत्र आला तर आपण ठाण्यातल्या मध्यभागी असलेलं हे सेंट्रल पार्क हे मनोरुग्णालय टिकवू शकतो, एवढं नक्की.